पंचवीस तीस वर्षापूर्वीचा पाठीमागचा काळ आणि खेड्यातील तोही शेतकऱ्यांचा. तर मा म्हणजे पहिलं घड्याळ हे नव्हतं. घड्याळावर कामं म्हणजे त्यांचं, माझ्या आईचं त्यांचं घड्याळ असायचं, कोंबड्यानी दिलेली बाग. तर जेव्हा कोंबडा आरवायचा तेव्हा त्यांची पहाट व्हायची आणि तेच त्यांचं घड्याळ. तर त्याच्यासाठी माझी एक कविता, अशी पहाट. बाग दिली कोंबड्यानं भल्या पहाट येळेला, माये उठ खडाडून जसं घड्याळ कानाला. गोड भुपाळी राऊला राऊळा घंटा खणान वाजती, गोठ्या उठली वासर पाना गाईला दाटती. पायी बांधून भिंगरी माय फिरती गरार, करी सडा सारवण पुढं स्वस्तिक सुंदर. वृंदावनी ग तुळस तिच्या अंगणाच्या दारी, आली हसत मुखत सूर्यनारायणाची स्वारी. चंद्रमौळी छतातून आत उजेड दाटला, निळाशार नाभातून थवा पाखरा चालला. रोज सकाळ ही गोड माझ्या मायेच्या संगती, तिच्या हाताची किमया जशी लक्ष्मी शोभती, जशी लक्ष्मी शोभती.